तरी नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
मित्रांनो, तुमचा हा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता फवारा कसा नीट करतो, तुम्ही बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
तर तुम्ही बघ ते तुम्ही बघू शकता काही हा जो आहे ना, हा असं घालून असं घालून इथला हे नट फिट करायचा आहे. हा नट हे आहे, हा पेट्रोलचा आहे बघा. बघू शकता नवीन फवारा कसं नीट करावे हे बघा शकता. हे आहे ना, हे मध्य झाकण, ये जो आहे नवीन नवीन फवारा. तरी हा मोडल्या त्याला बस हा पाईप इथं एक अरे ते त्याची तुटी बघू शकता का, मोठं लहान छोटं हा येतो. तरी हा फवारा बरोबर एक चाळणी देते. हा चाळणी म्हणजे हा डब्यामधली चाळणी आहे, बघा शकता तुम्ही. हा जो चाळणी आहे ना, हा या चाळणी हा मधली इथं इथं राहते बघा मधी. नवीन फवारा कसं नीट करावे तुम्ही पाहू शकता. हा पाहू शकता, हा एक येतो, हा दोन, हा तीन, नट येतो चार, हा एक येतो. हे बघा पेट्रोल टाकायला, ते पेट्रोल टाकायला हे दोरी दोरी आणायला हे इथं दोरी पकड तीन दोन चार. हे तुम्ही पाहू शकता का, हे पेट्रोलची नळी आहे, इंजन. हा बघा आमचा फवारा. इथे एक एक येते, इथे एक नट बसवाव, इथे एक बसवावं लागते. हा मध्ये एक हा पाहू शकता फवारा.
ते हा व्हिडिओ चांगला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.